I News.
विहिरीतून पाणी उपसा करण्यासाठी राज्य वीज वितरण कंपनीचे कोटेशन न घेता वायर पोलावरून लांबवून विद्युत प्रवाह वापरणाऱ्या शेतकऱ्याला वारंवार हवेतून नेणाऱ्या वायरची पर्यायी व्यवस्था करण्याबाबत सांगूनही सोय न केल्याने सदरची वायर तुटल्याने शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याने कुटुंबियांकडून संताप व्यक्त होत आहे. baglan तालुक्यातील ठेंगोडा येथील बर्डी शिवारात रामराव ओमकार मोगरे व विठ्ठल पर्वत अहिरे या दोघं शेतकऱ्यांची शेतजमीन जवळजवळ असल्याने पर्वत अहिरे हे आपल्या विहिरीसाठी विद्युत प्रवाह मिळावा यासाठी रामराव मोगरे यांच्या शेताजवळील पोलावरून हवेतून वायर टाकून पाण्याचा उपसा करत होते. मोगरे यांनी सदरची वायर संदर्भात पर्यायी व्यवस्था करून घेण्याबाबत सांगूनही आहिरे यांनी त्यांच्या बोलण्याकडे सातत्याने दुर्लक्ष केले. रविवार दिनांक पंधरा जून रोजी रामराव मोगरे पत्नी व मुलांसह शेतात मका पेरणी करत असताना पोलवरची वायर तुटून मोगरे यांच्या शेतात पडली होती. पेरणीचे काम सुरू असताना रामराव मोगरे यांना विजेचा शॉक लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती वीज वितरण कंपनी व पोलिसांना कळवूनही कोणतीही दखल घेतली नसल्याचा आरोप मोगरे कुटुंबियांनी केला. शेतकरी मित्र बिंदुशेठ शर्मा यांनी मोगरे कुटुंबीय व परिसरातील शेतकऱ्यांसह तहसील कार्यालयात जाऊन नायब तहसीलदार व पोलीस स्टेशनला घडलेली हकीकत सांगून कारवाई करण्यासंदर्भात निवेदन सादर केले.
काल ठेंगोडा येथे पाऊस पडत असताना एक अप्रिय घटना घडली की ज्या घटनेमध्ये या शेतकऱ्याच्या शॉक लागून मृत्यू झालेला आहे. तर एक तरुण शेतकरी गेल्यामुळे आज या कुटुंबावर पूर्ण शोककळा पसरलेली आहे. तरी पूर्ण समाज बांधव तसेच महिला वर्ग सर्वजण आलेले आहेत की त्या नुकसान जे झालेले आहे त्याची कधी भरून निघणार नाही अशी हानी झालेली आहे शेतकऱ्याची. परंतु ज्या शेतकऱ्याने इलेक्ट्रिक बोर्डाने शासनाने यांची दखल घेऊन यांना तात्काळ मदत करायला पाहिजे आणि संबंधितावर जो कोणी नुकसानीस पात्र असेल किंवा ही घटना घडण्यासाठी जबाबदार असेल त्याच्यावर संबंधित विभागाने कारवाई केली पाहिजे, अशी या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
त्याच्यात अ, जी अ, यांच्या यांच्या क्षेत्रामधून अ, जी वायर गेलेली होती, समोरचा क्ष जो आहे अ, शेतकरी, त्याचं नाव अ, विठ्ठल पर्वत आहिरे, या शेतकऱ्याने एकदम निकृष्ट दर्जाची वायर वापरली होती. यांनी चार वेळेस त्यांना वारंवार सांगितलं की ती वायर तुम्ही वरती उचलून घ्या, त्यांनी ती वायर वरती उचलली नाही, ती आहे त्याच पोझिशनला राहिली आणि यांचं काम चालू असताना काल आमच्या मामांचा मृत्यू झाला. याच्यासाठी फक्त आमच्या सगळ्यांची एवढीच मागणी आहे की समोरच्या माणसावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे.
मी मल्हार सेनेचा जिल्हाध्यक्ष नंदाळे सर बोलतो. काल दिवसभरात अतिशय चांगल्या उत्कृष्ट शेती करणारा शेतकरी आपण गमावलेला आहे. त्या संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल व्हावा आणि रामराव मोहाडीकर होते, ते आराईला पंधरा वर्षापासून शेती घेऊन राहत आहेत, तर त्या व्यक्तीला न्याय मिळावा, त्याच्या परिवाराला न्याय मिळावा अशी आमची मल्हार सेनेच्या तर्फे मागणी आहे. जर का योग्य न्याय मिळाला नाही तर मल्हार सेनेच्या माध्यमातून उग्र असं आंदोलन छेडण्यात येईल अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो.
ते माझा मुलगा गेला, मला काही परत मिळणार नाही. आणि त्यांनी त्याला वारंवार कायम कायम सूट तुटायची, ते माझ्या शेतात नुकसान करून सुद्धा तो यायचा. मला पुन्हा दमदाटी द्यायचा का काय करतो, काय काय होणार तुझ्या, काय करायचं कर, मी कोटेशन काढलेलं आहे, मी वायर ओढलेली आहे. माझं पुन्हा एक बोर सुद्धा दोन वर्षापूर्वी त्याच्या कारणास्तव आज बंद पडलेले आहे. त्याच्याचमुळं आज माझा मुलगा गेलेला आहे, त्याच्याचमुळं गेलेला आहे. विठ आणि त्याचा मुलगा तो विठ्ठल पर्वत आयरे आणि सोनू पर्वत ते काय वारंवार पुन्हा मला दमदाटी देता, काय होईल तुझ्या ह्यानं करून घे
तिघं पण तिघं पण
कायमस्वरूपी. काल बी समजा आल्यानंतर म्हणतो काय होईल तुझ्या ह्यानं करून घे, असं तो मला वरून बी काल बी दम देतो.
त्याची बायको सुद्धा
हं? आता माझा मुलगा गेलेला मला भरून मिळणार आहे का सांगा ना? हं? कोणाच्यामुळं गेला गेलाय तर तो त्याच्याचमुळे गेलेला आहे ना, त्याच्याचमुळे गेलाय ना.
तो पडला तरी निघून गेले ना ते, तिथं पडला तरी निघून गेले ना ते.
फक्त एवढीच इच्छा आहे की आरोपींना
तर आरोपींना
माझ्या मुलाला
तात्काळ उचला, एवढीच आमची सगळ्यांची इच्छा आहे.
कायमस्वरूपी अटक आजची आजच म्हणजे आज आम्ही आलेलो इथं,
आरोपी लवकरात लवकर उचला.
माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे.
त्याला अटक झाली पाहिजे. ते माझं एवढं हात जोडून विनंती, कळकळीची विनंती,
हात जोडून तुमच्या पुढं पसर पसरते, पण माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्यावर कठोर शिक्षा झाली पाहिजे, कठोर त्यांना अटक झालीच पाहिजे त्यांना.
परत परत हीच वेळ येणार.
नाही झाली एवढंच.
माझ्या नवऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याला आज दोन तासात अटक झाली पाहिजे.
काल काल आठ वाजता
काल आठ वाजता झालेली घटना ही. तर वरून आम्हाला दम देतो का काय झालंय, नाटक करतो. माझं सगळं कुटुंब बसलं असतं काल.
काल आठ वाजेची घटना आहे. अजून तो आरोपी आहे तो फिरतोय, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई नाही झाली आहे. काल माझे वडीलच नाही गेले तर माझं अख्खं कुटुंब होतं त्या शेतामध्ये, मका टाकत होते. त्या ठिकाणी जर माझं अख्खं कुटुंब बसलं असतं तर काय केलं असतं? कुठं गेलाय न्याय आपला? आठ वाजेची घटना आहे. हा ठीक आहे, कालचा रविवार होता, आता किती वाजले? अजूनपर्यंत आम्हाला कुठलाही न्याय नाही मिळालाय. आणि त्याशिवाय माझे वडील करते होते, माझी आजी आहे, आजोबा आहे, माझा लहान भाऊ आहे, माझी आई आहे, आता कोणाकडे बघणार? आम्हाला फक्त न्याय पाहिजे, ते पण आत्ता दोन तासाच्या आत आम्हाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे.
त्यांच्या शेतातून चोरून वायर नेले.
आमच्या माझ्या वडिलांना शेतातून चोरून वायर वापरत असताना वरून त्यांच्या धमक्या आहे की काय झालंय, आम्ही बघा तुम्हाला काय करायचंय ते करायचं ते करून घ्या.
उर्मी भाषा.
माझे वडील जमिनीवर पडलेले असून तो म्हणतोय की नाटक करतोय.
हा कुठल्या बोलण्याची पद्धत तर पाहिजे ना. ठीक आहे, तू बघू नको, पण माझे वडील त्या ठिकाणी डेथ झाले आणि तो बोलतोय की नाटक करतोय. आम्हाला दोन तासाच्या आत न्याय मिळाला म्हणजे पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे. आरोपी अजूनही मोकळा फिरतोय. आरोपी का फिरतोय त्याच्यावर आम्हाला फक्त न्याय पाहिजे. माझे वडील तर काय मला परत मिळणार नाहीये, पण ही घटना दुसऱ्या कुटुंबासोबत नकोय घडायला, म्हणून मला वाटतंय की कळकळीची विनंती आहे की अटक झालीच पाहिजे, अटक झालीच पाहिजे.
मध्ये नका बोलू एक मिनिट बरं का. आता हे दोनशे ते अडीचशे लोक आलेले, तहसीलला शंभर एक महिला आलेले आहेत. यांचं म्हणणं असं आहे की चोवीस तास उलटून गेले तरी सुद्धा अंमलबजावणी झाली नाही बुवा. मी काय म्हणतो, एकशे चोवीस दोन प्रमाणे अत्यावश्यक सेवेमध्ये वीज येते, अपघात जर घडला तर तुम्ही तात्काळ अंमलबजावणी केली पाहिजे ना. हे पिकाचा थोडी पंचनामा करायचा, पाहून करू बुवा. माणूस हे शेवटी त्यांचं पूर्ण कुटुंब बसून गेलं असतं. त्याच्यामध्ये तुम्हाला एकच विनंती आहे, आमच्या शेतकऱ्यावर जो काही अन्याय झालेला आहे त्याला न्याय मिळायला पाहिजे आणि तुम्ही तात्काळ त्याच्यावर अंमलबजावणी करा. तसंच मोरेनगरला ज्या लोकांचे मीटर जळून गेले, घरं जळून गेले, त्यांना पण आता चार दिवस झाले, तुम्ही तिथं पण अंमलबजावणी केली नाही. आणि तुम्ही प्रत्येक वेळेला उत्तर काय देतात की ठेंगोडा कळवणच्या अंडर येतं, बागलांमध्ये येत नाही. अहो ते उत्तर काय पोलीस स्टेशन आहे का आमच्या हद्दीमध्ये येत नाही बा? वीज पुरवठा करताना तुम्ही आमच्या तालुक्यात करता, लोक मेल्यावर म्हणतात की आमच्या अंडर येत नाही, हे काय उत्तर आहे का? मग आमच्या बागलांना जोडून द्या ना तुम्ही ठेंगोडा. मग आता मला म्हणतात ना,
गुन्हेगाराला शिक्षा मिळालीच पाहिजे.
माझे एकच म्हणणं आहे की तुम्ही त्यांना तात्काळ मदत करा.